पुण्यात वेदांत अग्रवाल या अल्पवयीन मुलानं दारूच्या नशेत आपल्या पोर्शे कारनं दोघांना चिरडल्याची घटना घडली होती. वेदांत चालवत असलेली पोर्शे कार तब्बल 200 KMPHच्या वेगानं एका बाईकला धडकली होती. त्यामुळं बाईकवर बसलेल्या अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा या दोघांचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर पोलिसांनी वेदांत अग्रवाल याच्यावर कारवाई करण्यात चालढकल केली होती. त्यामुळे वेदांत अग्रवाल अवघ्या 15 तासामध्ये जामिनावर बाहेर आला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात कठोर कारवाईचे निर्देश दिले आहेत. एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना फोन केला. या प्रकरणात कुठलाही कुणालाही पाठीशी न घालता किंवा राजकीय दबावाला बळी न पडता कठोर कारवाई करा, असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारीच पुणे अपघात प्रकरणावरील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या होत्या. तसंच कारवाईत दिरंगाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवरही कारवाईचा बडगा उगारण्याचे संकेत फडणवीसांनी दिले होते. प्रकरणात आरोपीला कोणतीही विशेष वागणूक दिली असल्यास त्यावेळचे पोलीस ठाण्यातील CCTV तपासून ते खरे असेल तर तात्काळ संबंधितांवर निलंबनाची कारवाई करा, असे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. पुणे पोलिसांनी सुरुवातीच्या काही तासांमध्ये या प्रकरणात अपेक्षित कामगिरी केली नसली तरी मंगळवारी पहाटेपासून पोलिसांनी वेगवान कारवाई केली आहे. पुणे पोलिसांच्या पथकानं मंगळवारी पहाटे छत्रपती संभाजीनगरमधून उद्योजक विशाल अग्रवाल याला ताब्यात घेतलं. तसंच वेदांत अग्रवाल यानं ज्या हॉटेलमध्ये मद्यप्राशन केलं होतं आणि तो ज्या पबमध्ये गेला होता तेथील मालक, मॅनेजर आणि बार टेंडरला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या सर्वांना आता न्यायालयात हजर केलं जाईल.